लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधान परिषद निवडणुकीत मतफुटीबाबत संशयाच्या घेऱ्यात अडकलेले इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांनी रविवारी ठाणे येथे जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानं त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. मात्र आपण सातपूर ते त्र्यंबकेश्वर या दरम्यान अतिक्रमणासंदर्भात होत असलेली कारवाई थांबवण्यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याचं खोसकर यांनी स्पष्टीकरण दिल्यानं चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर पुन्हा एकदा चर्चेत आलेले काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांनी उमेदवारीसाठी congress पक्षाकडून अर्ज देखील केलाय. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी congress प्रदेश कमिटीकडे त्यांनी अर्ज दिलेला आहे. चर्चा काहीही होत असल्या तरी मी congress पक्षाकडूनच उमेदवारी करणार असल्याची हिरामण खोसकर यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी इगतपुरी त्र्यंबकेश्वर या मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी हिरामण खोसकर यांनी अर्ज केल्यानं त्यांच्या पक्षबदलाबाबतच्या चर्चांना आता पूर्णविराम मिळालेला आहे.
नाही, मी भरला. जवळजवळ आता Mumbai ला जी मिटिंग होती त्याच्या आदल्या दिवशी वरतून कार्यालयातून फोन आला तर तुम्ही आपण आमचं काय असतं, संपन्न आला सकाळी आणि काँग्रेसचे तालुका अध्यक्ष त्र्यंबकेश्वर इगतपुरी तालुक्यात रमेश भाऊ जाधव यांनी सांगितलं की आपण दोनशे लोक येऊन फॉर्म भरू. परंतु सकाळी त्यांचे सगळ्यांचे फोन आले आणि अर्जंट एक निरोप आला की बाबा तुम्हाला पक्षाकडून इच्छुक म्हणून फॉर्म भरायला सांगितलं का भरणार आहे का नाही भरणार, मग आम्ही ताबडतोब भरला. मी काँग्रेसचा फॉर्म भरेल, प्रामाणिकपणे काँग्रेसची उमेदवारी मागण्यात काही शंका नाही.
हिरामण खोसकर हे काँग्रेसमधील नेत्यांवर नाराज असल्यानं पक्षाला सोडचिठ्ठी देतील अशी चर्चा होती. त्यामुळे खोसकर हे शिंदे गटात जातात की काय याबाबत तर्कवितर्क लढवले जात असताना स्वतः हिरामण खोसकरांनी आपली भूमिका स्पष्ट करत आणि congress पक्षाकडे उमेदवारीसाठी अर्ज करत या चर्चांना पूर्णविराम दिल्याचं पाहायला मिळतं. संजय परमार, nashik news, Nashik.